शब्द मन आणि प्रेम. Okay, Shubh Kriya live in relationship story part आहे two hundred seventy eight. Part two seventy सेवनमध्ये बघितलं होतं आपण, क्रिया सकाळी उठते नेहमीप्रमाणे आणि आपलं आवरून घेते आणि बसते हॉलमध्ये. Then काही वेळाने रूममध्ये येऊन आपली हॉस्पिटलची फाईल बघते, तर त्यात बिल्स असतात, तर ते सगळे पैसे शुभला ट्रान्सफर करते. आणि शुभ उठल्यानंतर यावरून खूप घाण ओरडतो क्रियाला आणि मग क्रिया कसं तरी शांत करून झोपी घालते. मग अकराला उठतो शुभ, then तेव्हा काही त्रास नसतो, तर बरोबर समजदारीने वागत बोलत असतो क्रियासोबत हॉलमध्ये चहा पित. ओके, सो आता पुढे बघू. शुभ यावर होका बोलतो आणि मग चहा पिऊन होतो आणि मग बाजूला टॉवेल असतो, तर तो घेतो आणि क्रियाला बोलतो की चल अंघोळीला. तर क्रिया बोलते की नाही, माझी अंघोळ झाली आहे, सो तूच जाऊ नये. तर शुभ मस्त क्रियाच्या जवळ येतो आणि क्रियाला चेअरवर बसलेली असते, तर शुभ मागून येऊन क्रियाच्या नेकपासून हात घालत गालावर गाल टच करत क्लोज येत बोलतो की चल ना बेबी, आज सोबत अंघोळ करायचा मूड झालाय. तर शुभच्या या क्लोज येण्यामुळे क्रियाला जरा फील होऊ लागतं. तर तसंच मान इकडे तिकडे फिरवत शुभला सांगते की नाही बेबी, माझी अंघोळ झाली आहे, सो मी नाही येणार आहे कुठे. माझ्यासोबत अंघोळ करायला तुला सकाळी माझ्यासोबत उठावं लागेल, कळलं? म्हणजे सोबत अंघोळीला जाता येईल आपल्याला. हां, तर शुभ मस्त गालावर किस करत बोलतो की आता एकदा कर ना आंघोळ माझ्यासोबत. आणि हे लोशन कुठलं असतं ग तुझं, जे असं जवळ येतात जो स्मेल येतो तो जीव घेतल्यासारखा असतो, लाईक त्या झोनमध्ये नेऊन ठेवतो मला, जिथून परत नॉर्मल मूडमध्ये यायला कधी कधी तर पॉसिबलच होत नाही. तर क्रिया उठायला जाते, तर शुभ लगेच मस्त कमरेला पकडून परत बसवतो आणि परत गालावर किस करत कानात हळू आवाजात बोलतो की काय झालं बेबी, ही फिलिंग नॉर्मल राहू देत नाहीये का? तर क्रिया मस्त ब्लशिंग स्माइल करत बोलते की हो, तू असं जवळ असताना मला त्यात किस करताना त्यात नेकपासून असं हग करून आहेस तर नाही राहत आहे, म्हणून जरा उठायचा प्रयत्न केला, पण त्यात सुद्धा तू कमरेला पकडून बसवलं. अच्छा, <laughs> सो खरंच नाही राहत आहे आता. हे सो रोमॅन्टिक. आणि मग शुभ हे ऐकताच गालावर किस करून कंटिन्यू नेकवर स्टॉप करतो. तर क्रिया तसंच डोळे बंद करून फील करत असते. Then बोलते की शुभ प्लीज स्टॉप आणि जा ना तू अंघोळीला, का मला त्रास देत आहेस? तर शुभ बोलते की ठीक आहे जातो, आणि तू काय करणार आहेस बेबी आता? तर क्रिया सांगते की बसते पाच मिनिट आणि मग शुभ जातो अंघोळीला जायला लागतो. तर क्रिया अजूनही त्याच गोड फिलिंग्समध्ये हरवलेली असते. तर तसाच शुभकडे टर्न होऊन बोलते की बेबी थांब. तर शुभ थांबतो आणि विचारतो की हां बोल ना, काय झालं? तर तसंच क्रिया उठून जाते शुभकडे आणि मस्त गालावर किस करते. Then बोलते की जा आता. तर शुभ तसंच बघतो दोन सेकंद आणि बोलते की तुझ्या डोळ्यात अजून पण खूप काही आहे, so if you don't mind. Wow. <laughs> तर हे ऐकताच क्रिया मस्त शुभचा फेस टर्न करते बाथरूमकडे आणि जा बोलून पुश करते. Then शुभ चालला जातो आंघोळीला आणि मग क्रिया येऊन हॉलमध्ये बसते, आवरून घेते आणि मग ऑफिसमधून कॉल येतो तर तसंच बोलत असते. ऑफिस स्टाफचं काहीतरी डाऊट असतो तर तेच बोलत असते. तर क्रिया समजावून सांगते तरीसुद्धा त्या एम्प्लॉईला कळत नसतं. तर तसंच बोलते की इतकं सांगून पण कळत का नाही आहे, काय चाललंय काय नक्की, रोज नक्की कामाच कामच होतात की मस्करी चालू असते. मी पुढच्या एक ते दोन दिवसात जॉईन करणार आहे ऑफिस, तेव्हा बघते मी तुम्हाला सर्वांना एकदाच, आणि मला एक सेकंद नाही लागणार कोणावरही कितीही मोठं ॲक्शन घ्यायला, कारण मला बिलकुल चालणार नाही आहे माझ्या डाऊनलाईन डाऊनलाईनमध्ये इतकी आळशी लोकं, सो बी केअरफुल, ओके. तर त्या स्टाफला काय बोलायचं ते सुचत नसतं, तर तसंच सॉरी बोलतो. आणि मग क्रिया सांगते की मी आता पी सीवर नाही आहे, सो नागपूरच्या सिनियर मॅनेजरला कॉल कर आणि मेक शुअर कर की ते सॉल्व्ह झालं पाहिजे, अँड if नाही झालं तर मला लगेच कॉल यायला हवं. तर तो एम्प्लॉय ठीक आहे मॅम बोलून कॉल कट करतो. Then क्रिया बसलेली असते. Then इतक्यात शुभ येतो अंघोळ करून आणि तसंच हेअर्स वगैरे पुसून घेत विचारत असतो की काय ग, काय झालं, कोणाला रागवत होती? तर क्रिया सांगते की ऑफिसमधलं इश्यू होतं तर तेच त्यावरून ऐकवत होती. तर शुभ बोलतो की ओके ओके, तू ठीक आहेस ना, म्हणजे मूड वगैरे असा ऑफ तर नाही ना झाला? तर क्रिया बोलते की नाही नाही असं काही नाही आहे, पण हे ऑफिस जॉईन करता सर्वांना चांगलंच ऐकवणार आहे मी, कारण हे जरा जास्तच कम्फर्ट झोनमध्ये दिसत आहेत मला. अच्छा हो का? शुभ बोलतो की हो ग, ते असंच असतं बॉस सुट्टीवर असताना, सो होईल सगळं नीट तू एकदा जॉईन केल्यानंतर, सो आता रिलॅक्स हो, शांत हो आणि सांग मला जेवणाचं कसं करायचं, सांगू मम्माला की घरी बनवायचं दोघेही मिळून? तर क्रिया तसाच उठून बोलते की काही नाही, आईंना त्रास नको, मी करते स्वयंपाक घरीच, ओके. तर शुभ बोलतो हो मी पण करणार आहे मदत तुला, सो चल. Then तसंच दोघेही जातात किचनमध्ये आणि मग शुभ बसतो स्टूलवर आणि क्रिया चॉपिंगसाठी भाजी देत असते शुभला की हे इतकी भाजी चॉपिंग करून दे. आणि मग शुभ ते घेतो आणि आधी वॉश करतो प्रॉपर आणि चॉपिंगला स्टार्ट करतो आणि बाकी तयारी क्रिया करत असते. वाव. <laughs> तर दोघेही काम करतच असतात. तर क्रिया बोलते की शुभ, लग्नानंतर मला अशी मदत नाही करू शकणार तू, हो ना? तर शुभ तसंच बोलतो की का ग, लग्नानंतर का नाही मदत करू शकत? तर क्रिया सांगते की अरे म्हणजे तेव्हा फक्त आपण दोघेच नसणार ना, सो घरचे असेल तर करशील मदत, कधीतरी मदत, पण कधी कोणी गेस्ट आले तर नाही ना पॉसिबल. तर शुभ बोलतो की हे बघ क्रियू, तुला माझी या बाबतीत मदत फक्त तुला बरं नसताना लागते, सो अशा वेळेस मम्मा नसेल घरी आणि फक्त तू असेल तर मी बाहेरून जेवण बोलवणार किंवा गेस्टमध्ये कोणी फिमेल आले असेल क्लोज गेस्टपैकी तर त्यांना सांगणार तिला मदत कर म्हणून, आणि जर कोणी न्यू असेल तर बाहेरून जेवण बोलवणार पण तुला त्रास होऊ देणार नाही. तर क्रिया बोलते आय हाय ग माझं बाळ, ह ह. <laughs> काय माहिती कधी कोणतं इतकं मोठं पुण्य केलं होतं जे मला तू मिळाला, तू शुभ तू, अह. <laughs> Very cute. So मग शुभ बोलतो की अरे बापले, एकदम राईट टाइमवर हे बोलली ग तू. तर क्रिया बोलते की म्हणजे कळलं नाही मला काय बोलायचं आहे तुला. तर शुभ सांगतो की अगं आता तुझं हे बोलणं थोडं इमोशनल होतं आणि मी आता ओनियन कट करायला घेत आहे. सो म्हटलं की इमोशनल बोलणं ऐकून डोळ्यात पाणी आलं असं काहीतरी वाटेल ना. तर क्रिया बोलते की शटअप यार शुभ, पण मी खरं सांगते तू एक परफेक्ट हजबंड मटेरियल आहेस. ज्यात अँगर बाजूला ठेवलं आणि घाण शिव्या बाजूला ठेवलं तर सगळं अगदी परफेक्ट आहे. तर शुभ बोलतो ओनियन कट करतस की बोल बोल तू अजून बोलत राहा, मग हळूहळू डोळ्यातील पाणी बाहेर येईल तेव्हा परफेक्ट सीन क्रिएट होईल. तर तसंच क्रिया येते शुभ जवळ आणि शोल्डरवर असं मारत बोलते की नालायक, मी इथे सिरियसली काहीतरी चांगलं सांगत आहे आणि तुझं काय चाललंय हे सीन क्रिएट अँड ऑल. झोपेत कुठलं मूवी किंवा सिरियल बघितलं का जे असं काहीतरी चाललंय? तर शुभ सांगतो की अगं आता मनात ते बोललो, त्यात मूवी सिरियल बघितलंच पाहिजे किंवा त्याचं स्वप्न बघितलं पाहिजे असं काही नसतं, ओके. तर क्रिया बोलते की ठीक आहे ठीक आहे, शांत हो, झाली असेल चॉपिंग तर सांग, म्हणजे मी तसं आधी भाजी करून घेते आणि मग नंतर चपाती करते. तर शुभ ते भाजी क्रियाला देत बोलतो की हा बेबी झाली आहे घे. तर तसंच क्रिया ती घेऊन भाजी करत असते. Then शुभ तसंच उठून बाजूला येऊन उभा असतो आणि बोलतो की मी बाहेरचं खात नाही यावरून इतके भांडण व्हायचे आपले, मग तुला घरी मम्माकडून शिकावंच लागलं हे सर्व, हो ना, लाईक कुकिंग वगैरे. तर क्रिया सांगते की नाही असं काही कारण नव्हतं, आपलं असंच नॉर्मल कॉलवर बोलणं चालू होतं आणि मग तू मला विचारलं होतं की तुला काय काय येतं जेवणामध्ये, तर मी खरं बोलली होती की मला काहीच नाही येत. तर तू छान समजून घेऊन बोलायला हवा ना, पण नाही, आम्हाला कुठली गोष्ट नसेल आवडत तर आमचा राग अगदी नाकावर बसूनच असतो वाईट रिॲक्ट व्हायला. आणि मग तू ओरडला मला, मग मी शांतच होती. मग मला बोलला की उद्यापासून सर्व जेवण बनवायचं शिकून घे. तर शुभ बोलतो की हा मग तेवढंच ना, तर तुझ्या चांगल्यासाठीच तर ओरडलो होतो ना, आणि बघ आज किती परफेक्ट जेवण बनवते तू, म्हणजे टेस्टला घेऊन काही बोलायला चान्सच नाही. तर क्रिया बोलते की ओह मिस्टर, हे एवढंच ओरडून शांत बसला नव्हता तू, अजून पण भरपूर काय बोलला होता, कळलं ना. So next part is coming soon guys. <laughs> तर पार्ट टू सेवन नाईन मध्ये बघणार आहे आपण शुभ काय काय ओरडला असेल पुन्हा आणि क्रिया काय सांगते आणि कशी रिॲक्ट होत काय ऐकवते त्यावरून, आणि दोघांचा पूर्ण दिवस कसा जातो दोघेही घरीच असल्यामुळे, आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar. आहा. <laughs>